पाली शहरातील नगरपंचायतीच्या मुख्य कार्यालयासमोर मोकाट गुरांचा सुळसुळाट आता नित्याचा भाग झाला आहे. रस्त्यावर ठिय्या मारून बसणाऱ्या गुरांमुळे वाहतूक कोंडी, अपघाताचा धोका, पादचाऱ्यांना अडथळा, व्यापाऱ्यांची अडचण आणि भाविकांची गैरसोय निर्माण झाली आहे. बल्लाळेश्वर मंदिर परिसर, बाजारपेठ, तहसील कार्यालयासमोरही ही स्थिती असून गुरे मालकांवर कोणतीही कारवाई होत नाही. प्रशासनाकडून ना बंदोबस्त, ना गोशाळेची व्यवस्था, ना जनजागृती यामुळे समस्या अधिकच बळावली आहे. नगरपंचायतीच्या दारातच जर ही स्थिती असेल तर शहराच्या इतर भागात काय परिस्थिती असेल, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. त्यांनी ठामपणे मागणी केली आहे की मोकाट जनावरांचा तातडीने बंदोबस्त करावा, गुरे मालकांवर दंडात्मक कारवाई करावी, गोशाळेची व्यवस्था करावी आणि वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात. पाली नगरपंचायतीने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने कारवाई करावी, अशी मागणी आता जोर धरत आहे.